Uttar Pradesh ची राजधानी Lucknow मधून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. मुख्यमंत्री Yogi Adityanath यांच्या Janata दरबारमध्ये एका माजी सैनिकाने विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पीडित व्यक्तीचे नाव Satveer Gurjar पासष्ट असून ते Ghaziabad येथील लोणी भागाचे रहिवासी आहेत. Satveer Gurjar यांनी एका स्थानिक भाजप आमदाराच्या त्रासाला कंटाळून हे पाऊल उचलल्याचे सांगितले आहे. आमदाराच्या सांगण्यावरून त्यांच्या भागात नंदू टॅक्सच्या नावावर अवैध वसुली होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. घटनास्थळी उपस्थित अधिकारी आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. Lucknow पोलिसांनी जारी केलेल्या निवेदनानुसार डॉक्टरांनी सतवीरची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले. सध्या हजरतगंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एसीपी विकास जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली पुढील तपास सुरू आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अजय राय यांनीही रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेतली आणि भाजप आमदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.